स्टार्ट.
जय शिवराय मित्रांनो. तसं तर आम्ही कधी लवकर उठत नाही, पण म्हटलं आज लवकर उठून थोडा व्यायामला जाऊ. जाता जाता आम्हाला डॉगेश भाई भेटले. आम्ही त्यांना टाटा म्हणून आमच्या रस्त्याने निघालो. तर आम्ही साई गार्डनमध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्यावर असं मस्त वातावरण होतं. सकाळी सकाळी थोडा व्यायाम करावा म्हटलं. सकाळी इकडं तिकडं बघितलं तर खूप शांत वातावरण होतं. चिमण्यांचा आवाज येत होता आणि त्यामध्येच खूप असं मन रमून गेलं. आम्ही थोडाफार व्यायाम केला आणि म्हटलं चलावं आता आपल्या रूमकडे. आम्ही रूमकडे निघालो आणि तिथं पोहोचल्यावर कळालं की आमचं heater जळालेलं आहे. त्याच्यामुळं आंघोळीची लई मोठी पंचायत झाली. मग काय, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर होतो, बसलो heater नीट करायला. त्यानंतर कळालं की वायर पूर्ण जळालेली आहे आणि त्याच्यामधली एक पट्टीसुद्धा खराब आहे, ती बदलून आणावं लागेल. मग काय, कॉलेजला निघालो आणि कॉलेजला जाता जाता देवीचं दर्शन केलं. मग त्यानंतर थोडाफार चहा घेतला. चहा घेतल्यावर आलो आपल्या डिपार्टमेंटमध्ये, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट. तर या डिपार्टमेंटमध्ये खूप शांती होती आज, कारण थर्ड इयरचे पेपर होते आणि त्यामुळं आम्ही वर्कशॉपला बसून आमचा अभ्यास करीत बसलो. अभ्यास झाल्यावर रूमवर आलो आणि परत heater नीट करायला बसलो. ते काय सामान जळालेलं होतं ते विकत आणलं. तर ही पट्टी जळालेली होती, आम्ही ती आणली आणि हीटरमध्ये बसविली. त्याच्यानंतर heater टेस्ट करू म्हटलं, पण तुम्ही आधी बघा मी कसं नीट करतो ते. तर आता त्याचं सगळं नीट झालेलं आहे आणि मी त्याला स्क्रू टाईट करून heater टेस्टिंगसाठी चाललेलं आहे. बघूया आता काय होतं आहे ते. तर हे आलं आहे आपलं गार गार थंडगार पाणी.
स्टार्ट.
तर आपलं heater चांगल्या पद्धतीने नीट झालेलं आहे आणि आता पाणीसुद्धा उकळायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच.